विनापरवाना गैरहजर राहिल्याप्रकरणी महापालिका घनकचरा विभागातील पंधरा सेवकांना कामावरून काढून टाकण्यात आलं.
कोणताही रजेचा अर्ज न देता अथवा पूर्वमंजुरी न घेता कामावर विनापरवाना गैरहजर राहिल्याप्रकरणी महापालिका घनकचरा विभागाकडील पंधरा सेवकांना सेवेतून काढून टाकण्यात आलं. यामध्ये झाडूवाली, बिगारी, वाहनचालक आणि सफाई कामगारांचा समावेश आहे. या प्रकरणी संबंधितांची सुनावणी घेऊन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही कारवाई केली. या कर्मचाऱ्यांकडे नेमून दिलेल्या प्रभागातील दैनंदिन स्वच्छतेच्या कामकाजाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यांच्या विनापरवाना गैरहजेरीमुळे प्रभागातील स्वच्छतेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण झाला. जे सेवक दीर्घकाळापासून विनापरवाना गैरहजर आहेत अशा सेवकांची माहिती मागवण्यात आली होती. सेवकांची यादी तयार करून गैरहजर सेवकांच्या सेवा पुस्तकासह नऊ सप्टेंबर रोजी पालिका आयुक्त यांच्याकडे हजर सेवकांची सुनावणी घेण्यात आली. या सुनावणी दरम्यान आयुक्तांनी माहिती घेऊन यादीमधील काही सेवकांना सेवेतून कमी करण्याबाबत तर काही सेवकांना प्रत्येकी दहा हजार रुपये इतका दंड करून कामावर घेण्याबाबत आदेश दिले. या दंडाची रक्कम सप्टेंबर दोन हजार पंचवीस पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातून कपात करण्यात यावी. त्यांचा गैरहजर कालावधी बिनपगारी ग्राह्य धरण्यात यावा. त्यांच्या नोंदी सेवा पुस्तकात घेण्यात याव्यात असे आदेश दिले होते. कारवाई झालेले सेवक याप्रमाणे: श्याम सावंत, सोमनाथ थोरात, महेश कांबळे, शीलरत्न सुरवसे बिगारी, कन्हैया शिंदे, मल्हारी सुरवसे, नागेश जाधव झाडूवाला, बाबा मुनगानोल्लू, महेश कुमार मंडेपोल्लू, लक्ष्मण चिटलापल्ला, कृष्णा सांगेपांग, राम अडाकुल, गोविंद बेरकोल्लू सफाई कामगार, अमर गायकवाड वाहन चालक, सुलोचना बनसोडे झाडूवाली.